प्रशासनाचा अपयश ह्या शोध मोहीममध्ये असेल का नसेल त्यावर मला नाही बोलता येणार पण कृष्णा आंधळे हा दोन वर्षापासून फरार असताना एका ऑफिसमध्ये बस बसतो तिथं पी एस आय येतात तिथं एल सी बीचे काही लोक येतात यावरून ही गोष्ट किती गांभीर्यानं घ्यायला पाहिजे होती ज्यावेळेस त्यावेळेस घेतली नाही याचा प्रत्यय तर नक्की येतो जे विष्णू चाटेचं ऑफिस जे होतं त्याच्यामध्ये तो लास्ट टाइमला जो व्हिडिओ आलेला आहे जो सी आय डीकडं आहे त्याच्यामध्ये जे पोलीस प्रशासनातले लोक आहेत जे गुप्तचर विभागाचे लोक आहेत ते तिथं गेलेले आहेत आणि त्यासोबत हा आरोपी तिथं आहे म्हणजे तो किती निडरपणे वागत होता पोलीस प्रशासनापुढं वेळीच त्याला जर तिथं थांबवलं असतं तर तो, तो फरार देखील झाला नसता आज हा गुन्हा देखील त्याने केला नसता आणि माझ्या भावाचा जीव वाचला असता नऊ डिसेंबरला पोलीस आरोपींच्या पाठलाग करत होते पंचावन्न दिवसापर्यंत यात मी एकच सांगेल तुम्हाला प्रामुख्यानं ज्यावेळेस नऊ डिसेंबरला ही घटना घडली एक खात्रीलायक वृत्त असं आहे त्याचा माझे साक्षीदार मी आहे की आम्ही साडेबारा वाजता एक कॉल केला होता विष्णू चाटेला त्यांनी कॉल रिसिव्ह केला होता आणि ह्या सगळ्या आरोपीचे मोबाईल अकरा वाजेपर्यंत चालू होते या कुठल्याही यंत्रणेनं ते मोबाईल ट्रेस केले नाहीत आणि ते आरोपी शोधण्याचा प्रयत्न केला नाही जर इकडून गाडी तिकडं चौसाळ्याकडे जाते गाडी जागेवर सुकते आरोपी फरार होत आहेत वाशी वाशी या ठिकाणी तर हे इतकं गांभीर्याची गांभीर्यानं घेण्याची गोष्ट आहे की कुठल्याही प्रकारचं त्यांना ट्रेस नाही केलं मोबाईलला लो लु, मो टावर लोकेशन घेतले नाही आणि आरोपी गाडी सोडून पळून जात आहेत आणि तुम्ही तर गाडीचा पोलीस तर गाडीचा पाठलाग करतायत आणि आरोपी गाडीतून उतरून पसार होत आहेत तुमची गाडी तर त्याच्याच महाग आहे म्हणजे हे खूप चुकीच्या पद्धतीने तप्पा झालेला आहे आता माझी आजची मागणी अशी आहे की जो कृष्ण आंधळे आहे फरार आरोपी त्यानं बरेचसे पुरावे या प्रकरणातील हे नष्ट केलेले असावेत आणि विष्णू चाटे या आरोपीने जे मोबाईल त्याचा कुठेतरी टाकून दिलेला आहे याच्यात पण भरपूर पुरावे आहेत तर तुम्ही पुरावा नष्ट केलेला एखादा गुन्हा त्याच्यावर नोंदवू शकता पण त्याच्यातले जे अजून गंभीर गुन्हे आहेत अजून जे त्यात साक्षी पुरावे आहेत ते जर नाही भेटले आणि इकडं जर एखाद्या आरोपीला त्याचा फायदा झाला तर सर्वस्वी जबाबदार हे पोलीस प्रशासन हे सगळं डिपार्टमेंट आणि मुख्यमंत्री साहेबांनी याची गंभीर दखल घेण्याची गरज आहे कारण का ये हे आरोपी कुठेही सुटले गेले नाही पाहिजेत